नमस्कार, शुभ संध्याकाळ. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपला झाला आता कांदा भरून, थोडासाच राहिलेला आहे इकडं दाखवते. आज 110 12 112 थैली भरली आणि काल तिकडं पण भरून ठेवले, 163 थैल्या झाल्या होत्या आणि एवढा राहिलेला आहे भरायचा. हे बघा, एवढे रम भरायची राहिलेली. आता हे झाकून ठेवायचं आहे, उद्या यायचं इकडं. आणि इकडं ते तोंड लावायचं चाललंय ह्यांचं. इकडं आपल्याला कोथिंबीरचं नियोजन आहे बघा, सारं वलवून ठेवलं ते कोथिंबीरचं नियोजन सारं वलवून आता ते त्याला रोटर तसा ऊसातला ट्रॅक्टर असतो ना, त्याने रोटर करून आता ते कोथिंबीर करणार आहे आपण. हा एक शेज पहिलं टाकायचं आहे. हे चालले आता वलवून तयार केलेलं आहे रान. परवा दिवशी ते रोटर करून भिजवून ते सॉरी रोटर करून कोथिंबीर टाकायची. तेव्हा आपण व्हिडिओ काढून दाखवून तुम्हाला कसं आपलं कोथिंबीरीचं नियोजन आहे, कारण इथं लय झटायला लागणार आहे आता. आता कांद्याचा बार संपला आहे, आता आपला कोथिंबीरीचा बार चालू झाला आहे. तर एवढं शेज दिसतेच तुम्हाला, जेवढं भिजवलं तेवढं एक शेज तेवढं करणार आहे आम्ही. हे बघा इकडून एवढं शेज आहे, पलीकडं काय भिजवलं नाही काय नाही. हे वलवून आता फक्त काय करायचं आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची. तुमचं पण काय असेल नियोजन कोथिंबीरीचं का नाही करत तुम्ही उन्हाळ्यात, ते पण सांगा कमेंटमध्ये. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. बेल आयकन पण प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला आपल्या शेतीकडलं गावाकडलं जीवनचं व्हिडिओचं नोटिफिकेशन पडेल. आपल्या शेतकरी कन्याला, शेतकरी जोडीला सपोर्ट करा. आपले व्हिडिओ रानातले असतात, शेतातले, घरचे काय असतात, कसं असते, जिथं मी असेल तिथला व्हिडिओ असतो असे. काल काय व्हिडिओ काढायला झालं नाही, काल खूप उशीर झाला, लय राडा चालला होता, त्याच्यामुळे काय व्हिडिओ काढायला बनवलाच नाही. आणि आज मग हे म्हणलं कोथिंबीरचं आपलं नियोजन दाखवावं. आता आज किती तारीख आहे, 22 तारीख असेल बहुतेक. 25 तारखेपर्यंत आपली कोथिंबीर टाकून होती, 25 तारखेला टाकायची कोथिंबीर आणि तिथून पुढं मग महिन्याने आपलं चालू होणार स्टार्ट. हा असा दिसतोय ना काळा, महिन्याने हिरवगार दिसणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आठवण, आणि नंतर पण जेव्हा महिन्याने काढणार ना ते पण असंच दिसणार आहे. तर बघू काय होते कोथिंबीरचं नियोजन. तुमचं काय चाललं आहे काय नाही नक्की कमेंटमध्ये सांगत जावा. आपले व्हिडिओ बघा. कांद्याला तर जर काय आपल्याला सापडलंच नाही चांगला, तुम्हाला तर तुम्ही तर बघितलंच आहे व्हिडिओ आपला, त्याच्यामुळे काय जेवढं आपल्या नशिबात असेल तेवढंच भेटणार आहे, काय टेन्शन. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा इकडं आमचं मळ्यातलं वातावरण आहे, इकडं ऊस बीस आहे, बांधला का काय केलं आहे म्हणतात, तसं काहीतरी केलेलं आहे. आणि साहेब आलं तर 4 वाजता, म्हणलं या मग थोड्या वेळ हातभार लावू लागायला आपणला, लय लोड पडत होता. हो आणते आणते, थांबा की 2 मिनटं, मग गाडी चालू करू नका.
गाडी
थांबा की मग आवाज येतो ह्यात.
असं द्या. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण साहेबांना लय गडबड असते. त्यांना वाटतं पटापटा कामं व्हावं ती. म्हणजे कसं आहे, सगळी कामं जिथली तिथंच व्हावं ती, कुठं कमी जास्त होऊ नये असं वाटतं त्यांना. त्याच्यामुळं ते सगळं बी मॅनेज होणं अवघड आहे का नाही? एक तर सकाळपासून लय त्रास होतो या ऊन आणि भरपूर ऊन आहे, त्याच्यामुळं संध्याकाळी घरी गेला तर लय कंटाळा येतो. पण आता कसं आहे, ह्यांना सगळं जिथे तिथंच लागतं, ते करावं लागतं, नाहीतर मग. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर प्लीज. तर चला, बाय बाय, सी यू. भेटूया उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओत आणि सर्वांना परत एकदा शुभ संध्याकाळ.